नमस्कार. तर मित्रांनो, आपण पुणे जिल्ह्यातील वडकी येथे आलो आहोत आणि आज खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी सुंदरचा बैलपोळा एका उत्साहात पार पडत आहेत आणि आपल्यासोबत आज प्रसिद्ध समालोचक प्रताप ताते आहेत, सुनील मोरे सरकार आहेत आणि विकास सरसुद्धा आहेत आणि प्रसिद्ध झेंडा पंच आपले धनावडे बापूसुद्धा या सोहळ्याला उपस्थित राहिले आहेत. तर आज आपण त्यांची थोडी मुलाखत घेणार आहे. तात्या नमस्कार. पहिल्यांदा आज उपस्थिती तुम्ही दाखवली इथं सुंदरच्या बैलपोळ्यासाठी, काय सांगाल आज?
नमस्कार. नाही, गेल्या वर्षीसुद्धा आम्हाला आमचे मार्गदर्शक या ठिकाणी पिंटू शेट मोडक आहेत, त्यांनी निमंत्रित केलं होतं. त्याच यंदासुद्धा त्यांनी त्यांचा फोन आला होता की तुम्हाला यावं लागते. त्याच विनंतीला मान देऊन आम्ही खरा हा भादवी पोळा बैल पोळा हे त्यानिमित्तानं येणं जाणं होतं आणि बैला म्हणजे लोकांच्या गाठीबिटी पडतात. एक आमचा श्रावणी पोळा आणि हा भादवी पोळा आम्ही म्हणजे आजपर्यंत चुकवलेला नाही कधी. नेहमी सणासाठी सर्वजण उपस्थित असतोच दरवर्षी.
नक्कीच मोरे सरकार सुद्धा आहेत. मोरे सरकार, काय सांगाल आज सुंदरचा बैलपोळा आहे, आपण उपस्थिती दाखवली इथे आज, एकंदरीत काय सांगाल आजच्या बैलपोळ्यानिमित्त?
ही बैलगाडी शर्यत क्षेत्रच असं आहे की इथं नात्यापेक्षा या ठिकाणी जो मांडलेला आपले संबंध आहे ते टिकवण्याचं काम बैलगाडी शर्यत करत असते. नाहीतर संबंध या ठिकाणी आपण पाहत असता कोण कुठला काय कुठला, ते वडकी कुठं, आम्ही सातारा भाग कुठलं, फक्त या बैलामुळे हे सगळी नाती जोपासली जातात. आणि त्यात ह्या ठिकाणी हा ज्या बैलाने अखंड हिंदुस्थानात नाव मालकाचं केलेलं आहे आणि ते नाव गाजवण्यासाठी आम्ही कुठेतरी आमचा थोडासा पुढाकार असतो आणि त्या ठिकाणी आम्ही करत असताना या ठिकाणी पिंटू शेटने आम्हाला सांगितलं होतं, दरवर्षीच सांगतात आवर्जून की आपल्या बैलाचं या ठिकाणी बैलपोळा सण यावर्षी साजरी होते, तुम्ही उपस्थित राहिली पाहिजे. आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन यंदा या ठिकाणी आम्ही उपस्थित आहे. आणि दरवर्षी जोपर्यंत या ठिकाणी आम्हाला आमंत्रित त्यावेळेला जर वेळेला आम्ही आवर्जून उपस्थित राहील.
नक्कीच. आणि विकास सर, आपण सुद्धा आला आहात, आपल्या सुंदरबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः सर्व आपल्या शेतकरी बांधवांना या भाद्रपद बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज सुंदर, ज्या सुंदरचं नाव अखंड महाराष्ट्रभर कॉकटेल म्हणून टोपण नावानं त्याला ओळखलं जातं आणि या सुंदरच्या भेटीला आम्ही या ठिकाणी आलो आहे. मागील वर्षी पण आलेलो, मोरेंनी सांगितलं बैलगाडी शर्यत क्षेत्र म्हणजे अनोळखी माणसाशी ओळख करून देणारा खेळ.
बरोबर.
दूरवर बघायला गेलं आमचं इकडं कोण नातेवाईक नाही आहे, पण या बैलगाडी शर्यत क्षेत्रामुळं एवढं नातं तयार झालं की आवर्जून नुसतं फोनवर आमंत्रण जरी आलं तर आपोआप इकडं पाय ओढले जातात. त्यामुळं यावर्षीसुद्धा आम्ही या ठिकाणी आम्हाला यायचा भाग्य मिळालं, त्यामुळं निमंत्रण दिल्याबद्दल पिंटू शेटंना धन्यवाद आणि पुन्हा एकदा सर्व बैलगाडी मालकांना या बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच. आणि पिंटू शेठ, खऱ्या अर्थानं आपले सर्वांचे लाडके समालोचक यांनी उपस्थित दाखवली, बापूंनी पण उपस्थित दाखवली. काय सांगाल खऱ्या अर्थानं?
म्हणजे ह्यांचे सगळ्यांचे म्हणजे आशीर्वाद असतात बैलाला की बा पुकारताना बैलाचं नाव आदराने घेतलं जातं आणि म्हणजे ज्या म्हणजे व्यक्तीचं नाव आवर्जून ह्याचं घेतात नाही का, म्हणजे समाज कोणाचं सुनील मोरे, म्हणजे प्रत्येकाला अपेक्षा की सुनील मोरे सरांनी आपल्या बैलाचं नाव घ्यावं, ते बैलाचं आमचं नाव वारंवार घेत असतात, त्याचं आम्हाला कुठंतरी छान वाटतं आणि ते आमचे निमंत्रण आले त्यांचं स्वागतच आहे.
हां, नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.